हाय, नमस्कार सगळ्यांना, कसे?
नमस्कार सगळ्यांना.
बरे आहे का?
बरं आहे, बरं आहे आम्ही.
हां, तर बघा मग आज काहीतरी नवीन करायला.
आज आहे लक्ष्मीपूजन, तर लक्ष्मीपूजनासाठी मी काय केलं? एक थोड्याशा मेणबत्त्या होत्या माझ्याकडे, ते मेणबत्त्या मी अशा पगळवून घेतले ते बघा इकडं.
काय केलं? वितळून.
हा, तर हे वितळवून घेतले ते. आता ह्याच्यातलं साईडला दोरं काढून घेऊ आपण सगळं.
दिसते ते का दोरी?
मग
दिसते दिसते.
पडलं खाली दोरं. तरी दोरं साईडला काढून घेतलं मी बाजूला.
हां, आणि इथं इथं असं तयार करून घेतले बघा दिव्याचं.
म्हणलं लक्ष्मीपूजनसाठी ही पण नवीनच दिवा इथं, पण ही चार दिव्यातनी मी फुलवाती केले ते बघा. आणि ही बाकीचे जे आहे ते हाय अशाच वाती ठेवले तू.
हां. हां.
म्हणलं आपण पण काहीतरी नवीन तर बनवावं. म्हटलं का ते तेल तर वाटायचंय आणि मेणबत्त्या तर पगळून वाटायचे त्याच्यात.
हां.
म्हणून म्हणलं थोडंसं दिवा करून घ्यावं म्हणलं संध्याकाळी लक्ष्मीपूजनसाठी. तर बघा एवढ्यात मेणबत्त्या मी पगळून घेतले, तेवढं त्याचं पाणी हे पगळवलेलं झालंय.
लिक्विड.
तर आपण हे ह्याच्यात टाकून घेऊया बघा.
बस, लय वतायचं नाही त्याच्यात, थोडं थोडं वतायचं असतं. लय पण नाही वतायचं बरं का, जेवढं त्याच्यात बसेल तेवढं तसंच वतायचं, नाही तर जास्त वतलं की मग बाहेर येतं ते.
हा, परत पगळलं की बाहेर ते माझ्याकडे जास्त झाले जरा थोडंसं त्याच्यात. अयो, पण लय झालं, लय झालं, लय झालं, लय झालं.
आता ह्या वाती कसं झाले? राहू दे, राहू दे, राहू दे, आता नको होतो. राहू दे. हातानं करते का काय करते?
थांब की ह्याच्यात पुढलं की हे.
तू बरोबर त्याच्यावरच वतलं.
नाही निघतंय, निघतंय, निघतंय.
निघते पण तिथं.
राहू दे, निघतंय, निघतंय, राहू दे, राहू दे बाजूला.
राहू दे.
तर आता हे काय करूया, साईडला हे पण राहिलेलं आहे ना, हे पण ओतून घेऊया आपण ह्याच्यात आता.
तर बघा हो का, असं झालंय बघा आपलं तयार करून हे. आता आता ह्याला वेळ काय ती.
आता साईडला ही ठेवून घेऊया.
हां, 5-10 मिनिटं आता पंख्याखाली ठेवा, नाही तर आळत नसलं तर लय.
नाही, असंच ठेवलं तर चालतंय. काय नाही, चालतंय.
हम्म.
तर आमच्या फुलवात्या कशा वाटते ते मी घरी बनवलेल्या, तर आम्हाला नक्की कमेंट सांगा.
हां.
आता ही संध्याकाळी मी लक्ष्मीपूजनसाठी घेणार आहे दिवं बघा, संध्याकाळी बनव.
तर आपल्याला काय ती चमकी वगैरे काय भेटली नाही इथं, तर आता गावात जावं लागते त्यासाठी. इथं संपली, त्यामुळं आता काय चमकी नाही. तर हो का, हे असंच मम्मीनं करून घेतलं त्याचे डेकोरेशन, तोपर्यंत जाऊ द्या म्हणून.
म्हणलं थोडंसं कुंकू आणि हळद टाकली परवडल म्हणलं आपल्याला.
हां.
आणि छान पण दिसतंय कुंकू आणि हळदी ना.
बरोबर आहे.
म्हणून मी हळद आणि कुंकूच टाकली बघा ह्याच्यात. मस्त पण दिसेल ना असं. म्हणून आता थोडीशी आता ह्याच्यात टाकायला चमकी आणायला कोण नाही, कारण मला स्वयंपाक म्हणजे राहिलेलं साहित्य सगळं करायचं राहिलंय अजून.
मग काय आहे?
म्हणलं घरच्या घरीच काहीतरी करून घ्यावं म्हणलं आता.
हम्म.
तर चला आता ही झालंय बघा. कशा वाटते ते बघा पण ते आमच्या हे का
छान वाटते ते, छान वाटते ते.
लागले ते बघा पेग असं ही घट्ट व्हायला लागली त्याच्यात ठेवलेलं.
तर बघा, आपलं दिवा असं झालं रेडी आहे. तर बघा, तर काय म्हणायचं तुला ह्याच्यावर? चांगलं झालंय ते, कसं झालंय ते?
चांगलं झालं ते की काय.
हां. एकच नंबर दिवस झाले ते बघा.
अजून कसलं पाहिजे? सगळं आळले ते, असं सगळं पूर्णही झालंय का?
घट्ट घट्ट येऊन बसले ते.
घट्ट घट्ट झालं एकदम असं.
हां.
तर छान असं बघा, संध्याकाळी आपण ही लावून पूजा करायची, लक्ष्मीपूजन ती.
हां.
तर आमची काय आहे?
काय म्हणायचं?
दिवाळीतलं दिवा, म्हणजे दारात लावायचं दिवा मी बनवल्या त्या या. तर कसं वाटतात आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्याला कोणाला आवडतात त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या सहदेव घोडके ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके. हां. हे हां.
तर चला, टाटा, बाय.